ज्यांना वाटतं शेवटचा दिवस गोड व्हावा त्यांनी परमार्थ केलाच पाहिजे. ज्यांना वाटतं म्हातारपण सुखी समाधानी जावं त्यांनी आपल्या मुलांना संस्कार भारी लावा. संस्कार जर भारी असतील ना तरच म्हातारपण सुंदर आहे, नाही तर मग ठरलेलं एक महिना इकडं एक महिना तिकडं, ही आमुष्या आणि ती आमुष्या, इकडं आणि नंतर तिकडं. सहज कार्यक्रम संपलो, एका घरी गेले, आतमध्ये बसलोय, चहा घेतोय, आले ना आजीबाई अंगणात, सुनबाई आतून खिडकीतून, कुठं? अगं तुझ्याकडं. कोण म्हणलं? सासू. अगं तुझ्याकडं आले ना, 2 दिवस टाइम आहे म्हणले अजून, लगेच कुठं इकडं? कोण? सुनबाई. काय वाटलं असेल? हातात चहा होता, असं वाटलं घेऊ का तसाच खाली ठेवू, चहा सुद्धा घेऊ नाही वाटला. मग सांगायचं तात्पर्य, कुठं गेली माणुसकी, कुठं गेलं प्रेम, राहिलं का प्रेम, माणुसकी, आपुलकी? अजिबात नाही. याच्यासाठी पोरांना आपल्या संस्कार चांगले लावा. भाग्य जेवढं तुमच्या भाग्यात आहे तेवढं धन दौलत पद प्रतिष्ठा पैसा मिळणार आहे. तुम्ही कितीही काही करा, जेवढं भाग्यात आहे तेवढंच मिळणार आहे. कबीरजी बोलतात, दलिंदर चले समिंदर नशीब लेके साथ, मोती के लिए डुबकी मारी शंख लगे हात. कोणाच्या भाग्यात काय आहे कोणी सांगू शकत नाही. फक्त कर्म सुपर करा. कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी, आणि नियत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी. सुपर कर्म करा. जाता जाता पोरांना संस्कार. काल शिवजयंती झाली ना, गेलती का आपली पोरं ज्योत आणायला? लांब बिना चपलाची पळत होती, दिवसभर रात्रभर नाचत होती, ज्योत आणत होती, जल्लोष करत होती, सगळं काय चालू होतं. पण राजांचे विचार काय होते हे कधी आचरणात आणले का? कोणी मावळा म्हटलं आणि छावा म्हटलं, गाडीवर नाव टाकलं म्हणजे तो मावळा नाही होत. आणि नाव टाकलं म्हणजे लगेच छावा काय असतो हे नाही कळत नुसतं नावात. राजांचे विचार काय होते <clears throat> लय सांगत नाही अख्खं तुम्हाला. विचार असे होते, बस पाहत राहावं, देखणी मुसलमानाची एक सून सैन्यांनी आणली, आणली, सापडली, भेटली त्यांना, आणली. त्यांना वाटलं एवढी भारी आहे, देवा कुणाला आणि ठेवा कुठं आता, यांनी आणलेली ह्यांच्याकडे तर काय ठेवताय ना. एक जणाकडं, एक जण विद्वान होता, थोडा विचारवंत होता, म्हणला अरे एवढी भारी आहे, मग आपल्याकडे नकोय, मग आपल्या राजाला देऊ आपण. राजांच्याकडे गेले, तिथं गेल्यास नंतर, राजे आम्ही तुमच्यासाठी भेट आणली, राजे आम्ही तुमच्यासाठी नजराना आणलाय. राजांच्या समोर गेले आणि घुंगटवरती काढलं. राजांनी पाहिलं, राजे म्हटले जिथून आणली तिथं चोळी बांगडी करा आणि जशीच्या तशी पोहोच करा. परस्त्री आम्हा माते के समान तुकोबारायांचं वाक्य तिथं सांगितलं. आणि एवढी भारी, एवढी भारी, किती भारी होती, त्याचं वर्णन एके ठिकाणी.
काळ्या रात्रीला तळपत होता तिच्या रूपावर जाऊन, अतिशय देखणी होती एका मुसलमानाची सुना. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा कोशिरवाना, आनंदाने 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 नाचत होते हिंदू मुसलमान, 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 हिंदू मुसलमान.
कोण म्हणलं असं? आमचे राजे. एवढी भारी होती तरी सुद्धा जिथून आणली तिथं चोळी बांगडी करा आहे तशी सुखरूप पोहोच करा, हे राजांचे वाक्य होते. मला सांगा, हे जर मावळ्यांनी आचरणात आणले तर पेपरला बातमी येईल का? 15 वर्षाची मुलगी 3 जणांनी बलात्कार केला, येईल? नाही येऊ शकत. 17 वर्षाची पोरगी 4 जणांनी बलात्कार केला, येऊ शकतं का? कधीच नाही येऊ शकत. का? आमचे राजांचे विचार आमच्या मनात नाहीत, आमच्या आचरणात नाहीत. आम्ही फक्त शिवजयंती आलो, झेंडा घेतला, ज्योत घेतली आणि या गावाहून त्या किल्ल्याहून त्या गडाहून त्या किल्ल्यावर पोहोच केली, बस. विचार नाही आचरणात आणले. म्हणून सांगायचं तात्पर्य, आपल्या पोरांना भारी संस्कार. एकुलती एक पोरगी आपली, भले 7वीला असो, 8वीला असो, 9वीला असो, 10वीला असो, शाळेत जर गेली तर घरी येऊस तोर संध्याकाळी आईबाबांना चिंता आहे का नाही? आज आहे का तुम्ही रिलॅक्स? सोडवाय बापाला जावं लागतंय आणि आणाय बी जावं लागतंय. भले शाळा अर्धा किलोमीटर असो, 1 किलोमीटर असो, नाही तर 2 किलोमीटर असो. पहिलं होतं का असं? पुरीला सांगितलं बाई 7च्या आत घरात, 5च्या आत घरात, 6च्या आत घरात, सांगितलं का नाही? आणि पोरग मोकट. मेन चौकातलं भारी मोठं दुकान होतं, फोडलं. कोण आली दुकान फोडायला? कुठली होती? आपलीच ना. ती काय पाकिस्तानची नव्हती, बिहारची नव्हती. मला सांगायचं तात्पर्य, पोरांना भारी संस्कार लावा. <clears throat> काहीतरी त्यांच्यासाठी कमवण्यापेक्षा कसं कमवावं हे त्यांना शिकवा. ज्याने कमवलंय त्याला कमवण्याची अक्कल आहे. असं हातात दिलं ना ते असं खर्च करतंय, काही ठेवत नाही. ज्याने 10 रुपयासाठी घाम गाळला, कुठेतरी कष्ट केलेत, तो 10 रुपये खर्च करताना किमान दोनदा विचार करतो, करू का नको करू बाबा. दिवसभर काम केलं, उन्हात घाम काढला, काम केल्यास नंतर 400 रुपये भेटले. सिस्टमवाले मला सांगा, दिवसभर काम केलं तुम्ही उन्हात, इथं बसून नाही, तिकडं 400 रुपये भेटले. संध्याकाळी 400 रुपये भेटल्यास नंतर लय वाटलं भारी हॉटेलमध्ये जाऊन जेवण करावं. करणार?
नाही करू शकत. का? घाम गाळलाय. पण तेच 400 आणून तुमचं पोरग आहे नववी दहावीला, धर बाळा तुला सकाळी दिलं तर संध्याकाळ पण रुपया नाही घरी आणणार ते. त्याला माहित नाही ना ते कमावण्यासाठी काय करावं लागते. कारण ज्यांनी कमावलंय त्याला अक्कल असते. म्हणून पोरांच्यासाठी काहीतरी कमवण्यापेक्षा त्यांना कसं कमवावं हे शिकवा. आणि जाता जाता येड्यासारखं देव देव करत कुठं हिंडत बसू नका. 2 धाम 4 धाम आळंदी पंढरी दुनिया, कितीही काही करा देव स्वप्नात पण नाही येणार. पंढरीत जा, आळंदीत जा आणि काही करा, तिथं जाऊन जर तुमच्या डोक्यातले सडलेले पिसलेले विचार निघले नाही ना, तुमच्या वारीला झिरो किंमत आणि 2 धामाला झिरो किंमत. यांची आडवाडवी त्यांची झिरवा झिरवी तुमच्या डोक्यातली निघली नाही तर जमल का? किती बी वाऱ्या करा आणि तिथं जाऊन राहा, अजिबात किंमत नाही. म्हणून आचरण शुद्ध. हे आचरण शुद्ध करता करता थोडी माणसावरती माणुसकी दाखवा. माणसं माणसावर प्रेम करतात का आज? माणसं माणसाच्या पदावर प्रेम करतात, माणसं माणसाच्या धनावर प्रेम करतात आणि माणसं माणसाच्या सौंदर्यावर प्रेम करतात. नोट करून ठेवा. आपला राम राम जय हरी, जेवण चहा निमंत्रण पत्रिका गरीबाला आहे का श्रीमंताला आहे?